अमळनेर तालुक्यातील मांडळ येथे ग्रामसभेत अवैध वाळू उपशावर ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केल्यानंतर ग्रामपंचायत आणि महसूल विभागाने जेसीबीने नदीकाठावरील रस्ता खोदला. तालुक्यातील पांझरा नदीतून बेकायदेशीरपणे वाळू उपसा सुरू असल्याचा आरोप करत यामुळे गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. ग्रामसभेत उपस्थितांनी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांच्यासमोर आपली कैफियत मांडली. रात्री अपरात्री वाळूने भरलेले सुमारे तीस ट्रॅक्टर आणि डंपर बेधडकपणे धावत असतात. त्यात काही स्थानिक, काही शिंदखेडा तालुक्यातील तर काही अमळनेरहून वाहतूक करतात. त्यामुळे गावातील शांतता भंग पावली आहे. या अवैध वाहतुकीमुळे रस्ते खराब होत असून अपघाताचा धोकाही वाढला आहे. वाळू माफियांना प्रशासनाचा धाक नसल्याचा आरोप करण्यात आला. त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नसल्याची तक्रारही यावेळी करण्यात आली. अवैध वाळू उपसा तात्काळ थांबवून दोषींवरती कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली. तहसीलदार सुराणा यांनी प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. गाव हद्दीतील गौण खनिज चोरी होत असेल तर गावाचीही नैतिक जबाबदारी असल्याने सरपंच कविता बडगुजर, ग्रामसेवक प्रांजल वाघ, तलाठी संदीप माळी यांनी ग्रामस्थांच्या नाराजीची दखल घेत जेसीबीच्या साहाय्याने नदीकडून येणारा रस्ता खोदून काढला आहे. त्यामुळे काही दिवस तरी वाळू वाहतूकदारांना चाप बसणार आहे. दोन तीन वर्षांपूर्वी मांडळ ग्रामस्थांनी गावाची समिती नेमून जागता पहारा ठेवला होता. मात्र अवैध गौण खनिज वाहतुकीवरूनच गावातील एकाचा खून झाला होता. त्याचप्रमाणे दोन गटात तुफान हाणामारी झाली होती. त्यातून एकाने विष प्राशन केले होते. त्यात त्याचाही मृत्यू झाला होता. त्यामुळे मांडळ गावात प्रचंड दहशतीचे वातावरण तयार झाले होते. विविध योजनांसाठी अनुदान आणि निधी देणारे शासन गरिबांच्या शिवभोजनला सहा महिन्यांपासून अनुदान नसल्याने गरिबांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात गरिबांसाठी शिवभोजन योजना सुरू करण्यात आली होती. कोरोनाच्या काळात गरीब, मजूर, कामगार आणि निराधार लोकांना पाच रुपयात भोजन मिळत होते. साधारण दोन चपाती, डाळ भात आणि एक भाजी असे भोजनाचे स्वरूप आहे. कोरोना काळ संपल्यानंतर शिवभोजनची किंमत दहा रुपये करण्यात आली आहे. अमळनेर तालुक्यात बाजार समिती आवार, बसस्थानक आणि बाजारपेठ या तीन वर्दळीच्या ठिकाणी अनुक्रमे शिलनाथ रेस्टॉरंट, साई रेस्टॉरंट आणि प्रियंका महिला विकास आघाडी यांना ठेका देण्यात आला आहे. बाजारपेठेत शंभर लोकांची मर्यादा आहे. इतर दोन ठिकाणी प्रत्येकी पंच्याहत्तर ताटांची मर्यादा आहे. एका ताटाला शासनाकडून चाळीस रुपये अनुदान येते. अवघ्या दहा रुपयात भोजन मिळते म्हणून हमाल, मजूर, कामगार, कष्टकरी लोकांची गर्दी होते.
ठरवून दिलेल्या मर्यादेपेक्षा जास्तच लोक भोजन घ्यायला येतात. एकीकडे शासन लाडक्या बहिणीचे अनुदान देत आहे. संजय गांधी निराधार योजना तथा श्रावणबाळ आदी योजनेचे देखील अनुदान पंधराशे रुपये वरून पंचवीसशे करत आहे. मात्र शिवभोजनचे अनुदान गेल्या सहा महिन्यांपासून मिळालेले नाही. त्यामुळे ठेकेदार आर्थिक संकटात आहेत. सातत्याने अनुदान मिळण्यास विलंब होत असल्याने योजना बंद पडते की लाडक्या बहिणींचे लाड पुरवण्यात शासन गरिबांचा घास तर हिसकावणार नाही ना, अशी भीती व्यक्त केली जात आहे.
गेल्या चार वर्षापासून आपला शिवभोजन चालू आहे. अ, शिवभोजनमध्ये आम्ही दोन चपाती, अ, डाळ, भात, भाजी असा मेनू देतो दररोज. गेल्या सात महिन्यापासून, सात ते आठ महिन्यापासून आमचं अनुदान रखडलेलं आहे, तरी आमचं नित्य नियमितपणे शिवभोजन चालू आहे.
एका ताटाला किती अनुदान असतं?
एका ताटाला चाळीस रुपये.
चाळीस रुपये. असे किती महिन्यापासून?
हे आठ महिन्यापासून.
असं. बोला.
जेवण एकदम पद्धतशीर भेटतं, पोट भरून जेवण भेटतं.
किती रुपये?
भाजी डबल भेटते, वरण भात भेटतं.
किती पैशात?
फक्त दहा रुपयामध्ये.
दहा रुपयामध्ये. तुम्ही रोज जेवता का?
हा, रोज डेली. जेवण चांगलं भेटते इथे.
सध्या पितृपक्ष सुरू आहे. या महिन्यात पितरांचे श्राद्ध केले जाते. तसेच उरलेल्या सर्व पितरांचे सर्व पितरी अमावस्येला श्राद्ध घातले जाते. मात्र कावळ्यांची संख्या कमी झाल्याने पिंडाला कावळा शिवण्यासाठी बराच वेळ वाट पाहावी लागत आहे. बऱ्याचदा अमळनेर शहर आणि तालुक्यात कावळा दूरदूरपर्यंत दिसत नाही, त्यामुळे यजमानांवर निराश होण्याची वेळ येत आहे. हिंदू धर्मात कावळा हा पितरांचे प्रतिनिधित्व करतो. त्याला अन्न दिल्याने पितर तृप्त होतात असे मानले जाते, म्हणून या परंपरेचे पालन पिढीजात केले जात आहे. कावळ्यांची संख्या प्रचंड कमी झाली आहे, त्यामुळे पिंडाला कावळा न शिवल्यास निराश होऊ नका. ते नैवेद्य इतर कोणत्याही देवाला तुम्ही अर्पण करून सदर नैवेद्य पितरांपर्यंत पोहोचवू शकता, असा धार्मिक विधी पुराणात सांगितला आहे. मित्र हो, आताच कावळे बोटावर मोजण्या इतके शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे आपल्या वाडवडिलांचा, आपतेष्टांचा आत्मा जिवंतपणीच तृप्त करा, म्हणजे पुढे कावळे शिवले नाहीत ही भावनाच उरणार नाही. सेवा पंधरवडा उपक्रमातून महिला सक्षम होतील. महिला सक्षम असेल तर परिवार सक्षम होतो. आपण या पंधरवड्यात एक पेड माँ के नाम लावावे आणि सर्वांनी स्वदेशी वस्तू वापरण्याची शपथ घ्यावी, असे आवाहन खासदार स्मिता वाघ यांनी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानात लाभार्थ्यांना लाभ वाटप प्रसंगी केले.
महसूल विभाग, नगर विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत समितीच्या आवारात महाराजस्व शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी नऊशे एकोणनव्वद लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. यावेळी नवीन शिधापत्रिका, डीबीटी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना यांसह इतर योजनेचा लाभ लाभार्थ्यांना देण्यात आला. कार्यक्रमास खासदार स्मिता वाघ, भैरवी पलांडे, डॉक्टर अनिल शिंदे, ॲडव्होकेट विहार पाटील, माजी उपसभापती भिकेश पाटील, माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, प्रफुल्ल पाटील, महेंद्र पाटील, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, गटविकास अधिकारी एन आर पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी, राहुल पाटील, राकेश पाटील, विजय राजपूत आदी हजर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, सूत्रसंचालन संजय पाटील यांनी केले. अमळनेर तालुक्यातील भोरटेक येथील जिल्हा परिषद शाळेत चार विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्याने शाळा पुन्हा सुरू करण्यात आली आहे आणि जर यापुढेही विद्यार्थी शिक्षण घेताना आढळले नाही तर शाळा पुन्हा बंद करण्यात येईल असा इशारा उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले यांनी दिला आहे. तालुक्यातील भोरटेक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गेल्या तीन वर्षांपासून एकही विद्यार्थी शिक्षण घेत नव्हता, म्हणून गटशिक्षणाधिकारी यांनी काही स्थानिक नागरिकांच्या समक्ष शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला होता व येथील शिक्षकांना दुसऱ्या शाळेत वर्ग करण्यात आले होते. मात्र काही गावकऱ्यांनी आम्हाला शाळा बंद करण्याबाबत विचारले नाही म्हणत गटशिक्षणाधिकाऱ्यांवर रोष व्यक्त करत तक्रार केली होती. याबाबत शिक्षणाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली होती. उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले यांनी भोरटेक शाळेवर येऊन समक्ष चौकशी केली, तसेच गावातील अंगणवाडीची पाहणी केली. काही नागरिक व पालकांशी चर्चा केली. दरम्यान या शाळेवर नियुक्त शिक्षक दाम्पत्याने परिसरात मजुरीसाठी आलेल्या कामगारांच्या तीन मुलांना वयोगटानुसार शाळेत प्रवेश दिला. तसेच गावातील पोलीस पाटील यांच्या पाल्याला देखील इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रवेश दिला आहे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गणवेश घेऊन शिकवण्याचे काम सुरू केलेले आढळून आल्याने मुलांच्या शिक्षणासाठी शाळा पुन्हा सुरू करण्यात आली आहे. मोबाईलवरील फ्री फायर गेमसाठी आत्याने पैसे दिले नाहीत म्हणून भाच्याने डोक्यात सांडशी मारून आत्याला गंभीर जखमी केल्याची घटना अमळनेर शहरातील ख्वाजानगर रेल्वे टाकी फाईल भागात सतरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता घडली. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. सकलैन मोहिद्दीन पिंजारी असे आरोपीचे नाव आहे, तर आत्याचे नाव हलीमा बी असे आहे. सकलैनने आत्याकडे पैसे दे नाही तर तुला आजोबांच्या घरात राहू देणार नाही अशी धमकी दिली. त्याला सहा हजार रुपये दिले, परंतु त्याने दहा हजार रुपये लागणार असल्याचे सांगितले. माझ्याकडे पैसे नाहीत असे हलीमाने सांगताच सकलैन यांनी सांडशीने तिच्या डोक्यात मारले आणि तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. तिला उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. चक्कर येत नसल्याने तिला पुढील उपचारासाठी धुळ्याला हलविण्यात आले होते.
उपचार घेऊन आल्यानंतर अमळनेर पोलीस स्टेशनला सकलैन यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी आरोपीला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता या तरुणाने मोबाईलमधील फ्री फायर गेमसाठी पैसे मागत असल्याचे आरोपीने सांगितले. गुन्ह्याचा तपास हेड कॉन्स्टेबल विनोद सोनवणे करीत आहेत.